त्याच्यामध्ये पाणी आलं होतं. पहा या ठिकाणी हे <coughs> 3 एकरचा प्लॉट आहे. पहा याच्यामध्ये सर्व पाणी आलेलं आहे.
घ्या आता मग.
अगदी अगदी हे पहा <coughs> झाड फुटायला आलेलं होतं. पहा हे पहा झाड किती या <coughs> झाडाला 100 एक बोंड असतील. पहा काय त्या शेतकऱ्याचं अंतःकरण काय म्हणत असेल, ऐका प्रतिक्रिया शेतकऱ्यांची.
मी शेतकरी बालासाहेब सीताराम कोले, उमरा.
कापसाची लागवड केल्यापासून सांगा कसं कसं याला.
माझी लागवड 9 जूनला लागवड केलेली आहे. तरी हा 25.
9 जून 25.
तरी कमीत कमी माझ्या कापसाला 60-70 बोंड पकून निघालेलं आहे आणि वरी आलक होतं.
हो दिसायला नाही.
जवळजवळ मी 3-4 डोस दिल्यात खताच्या. जूनचा कापूस आहे 9.
हो
तर आज मी एका महिन्यामध्ये मग कापूस आज फुटत होता.
हो
खिशात आलेला घास निघून गेला, तोंडात आलेला घास निघून गेला. जवळजवळ आता खर्च खूप झाला ह्याला.
किती झाला असेल साधारण खर्च?
खर्च कमीत कमी माझ्या ह्या 3 बॅग आहेत बघा.
हा ते आणि सोयाबीन खाल्लं.
सोयाबीन खाल्लं, हा कमीत कमी मग जवळजवळ 1.5 लाख रुपये खर्च झालाय.
हो आणि तुमच्या ह्याच्यानुसार याला किती उत्पन्न निघालं असतात? हा माल दिसतोय एवढं,
3 लाखाच्या पुढे निघत होतं.
जवळजवळ 5 लाख तरी उत्पन्न तुम्हाला.
5 तर मोकळा होतो पण एक गेलं गेलं म्हणलं तर समजा, पण यावर्षी बांधलंच होतं.
हो हो 3 लाख तर सोडून दिले तरी बी तुम्हाला नफा झाला असता.
इतकी परिस्थिती झाली भयानक ह्या महापुरामुळं गोदावरीच्या.
आज 3 लाखाचं तुमचं नुकसान झालेलं आहे. काय ह्या वेदना कुणाला सांगाव्या?
कसे कसे बोंड आहे ती बघा नाही. काय शेतकरी रडाव का हसाव असला खेळ झालाय.
अशी प्रत्येक शेतकऱ्याची अवस्था झालेली आहे.
परिस्थिती काय करावं, पोट भराय ना काय भिक मागाय ना, अशी परिस्थिती झाली शेतकऱ्याची.
परंपरेनं व्यवसाय. हो
लय अवघड झालाय, फार गंभीर आहे. काय ह्याच्याकडे बघाव शासन मायबापानं.
काय काय किती मागणी तुमची शेतकऱ्यांना? समजा शेतकऱ्याला
मग अहो शासनानं 50,000 रुपये एकरी दिले तरी बी काही कमीच आहे, काहीच होत नाही त्याच्यात बी.
तरी कमीच आहे. हो पण यदि फुलना फुलाची
पण बाबा चला काहीतरी आसरू शासनाने कमीत कमी 50,000 रुपये हेक्टरी तरी द्यावा.
हा तितकी तरी अपेक्षा नाही, तर खर्च तरी निघावा.
आसरू यायला पण एखादा तरी आसरू पुसावा, निदान खर्च तरी निघाव, ही अपेक्षा शेतकऱ्याची.
हो आता हो
दुसरं काय, तेव्हा आम्हाला पुढचं काहीतरी करता येत नाही तर काय खिशातच पैसा नाही, काय करा पुरी काय करणार आहेत?
बघा बघा शेतकऱ्यांची अवस्था.
हा काय भरू पेराव का भरू पैसे नसल्यास?
देव सुद्धा कोपलेला आहे. शासन तर म्हणतातच काय मदत करत नाही, पण देव सुद्धा कोपलेला आहे. काय करावं, खूप आसमानी आणि सुलतानी संकट.
अशी परिस्थिती आता. कसं जीवन जगायचं आता? 2 वर्ष लागतात पैसे यायला शेतातल्या शेतकऱ्याच्या हातामध्ये.
हो
कसं आता करायचे 2 वर्ष?
पहा एका झाडाला पहा किती 100 ते 150 बोंड लागलेला आहे. नुसते बोंडच बोंड कापसाला दिसत आहेत, सर्व बोंड नासून गेलेले आहेत. पहा काय सुंदर कापूस आलेला होता.
अरे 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 अरे, पहा पहा, कोण याची भरपाई देणार आहे एवढ्या नुकसान झालेल्या मालाची?